आजी, 50 रुपये दे ना हो मले, 50 रुपये दे ना.
50 रुपयाचं कोणतं काम पडलं रे तुला आता? हा, 50 रुपयाचं काय करून राहिला तू? हा, कायले पाहिजे एवढे मोठे पैसे तुले? हा, 5-10 रुपये ठीक आहे, 50 रुपये कायले मागून राहिला तू? कोणतं काम पडलं तुले 50 रुपयाचं?
दे ना हो, दे ना आजी, काम आहे ना थोडंसं. हा, दे ना. काय रोज रोज मागतो काय मी तुले? आजच मागून राहिलो ना 50 रुपये. हा, दे ना 50 रुपये दे ना, काम आहे ना थोडंसं.
हा, तर काम तर सांग पहिले. हा, पहिले काम तर सांग तुले 50 रुपये कायले पाहिजे तर. हा, पहिले काम सांग तुले कायले पाहिजे तर. काही देऊ नका मामीजी. हा, बायाड पोट्टा आहे, फालतू पैसे खर्च करायसाठीच मागते. हा, पैसेच खर्च करत राहते निरा. मायापासूनही 10-10 रुपये 20-20 रुपये घेत राहते. हा, रोज सकाळ संध्याकाळ आई देणं व पैसे, आई देणं व पैसे. हा, निरा पैसे पैसेच मागत राहते. हा, आणि निरा त्या बाहेर जाऊन त्या पोट्ट्याले कुल्फ्यान आईस्क्रीमा चारते. हा, काही काही देऊ नका मामीजी आले. हा, कामाला जाय म्हणा आणि कर म्हणा खर्च.
दे ना आई, दे ना. काहून अशी करून राहिली? तू दे ना आजीला आता पैसे देऊन राहिली तर. हा, तू दे नाही तर, तिला नाही देऊ देत तर तू दे मग मला 50 रुपये.
कायले देऊ तुले पैसे? हा, खर्च करायले? कामा धंद्याले तर जात नाही तू. हा, ता ता बराबरीचे पोट्टे वाढाले जाते मस्त मंडपात. हा, लग्न यावा तिकडे तिकडे वाढायला जाते, कसे 200-250 रुपये रोज कमावते. आणि तू दिवसभर पूर्ण उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये घरीच राहतं. हा, कामा धंद्याला जात नाही ना काही नाही. कमीत कमी शाळेपुरते आणि त्या खर्चापुरते तर जात जाय कामाले. आणि निरा नांदा लावतो घरी, देना बाई 10 रुपये, देवना आजी 50 रुपये. हा, काय पैशाचं झाड आहे काय घरी? निरा पैसे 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 करत राहतं. जात जा ना वाडा गिडा रे.
तर काय आता मले तू काय आतापासून कामाले पाठवतं काय? हा, आतापासून कामाले पाठवतं तू मले?
तर त्या वर्गातले पोट्टे जात नाही काय वाडाले? हा, मस्त जात जाय, हप्त्यातून 2-3 दिवस जात जाय. हा, कसे मस्त तुला हप्त्याचे 100 रुपये खर्च आले होते आणि बाकीचे पैसे राहू द्यायचे मस्त. हा, शाळेत लागत नाही काय तुला वर्षभर? हा, जुते घेणं आहे, कपडे घेणं आहे, हा रेनकोट घेणं आहे, छत्री घेणं आहे, हा हिवाळ्यात स्वेटर आहे, हे आहे ते आहे, शाळेसाठी लागते पैसा. हा, आता एवढा ता बाप एकटा एकटा कुठून पुरण? हा, एवढ्या मोठ्या घराच्या किस्ता भरा लागते, त्या मोबाईलच्या किस्ता, फ्रीजचा EMI, हे न ते न त्याच्यातले ते शाळा. हा, शाळेत तर काही दिवे लावून नाही राहिला तू. हा, शाळेत तर काही बोंबा पाडून नाही राहिला. तर कमीत कमी ते आता खर्च तू करत जाय. हा, लहान राहिला काय आता तू? हा, बरोबर आहे रे, फालतूचे पैसे खर्च नको करत जाऊ. हा ना, तर नीरा पैसे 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 खर्च करत राहतं. पैसे कायले खर्च करायला लागते? हा, एकदा खाल्लं झालं काय रोज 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 त्या कुल्फ्यान आईस्क्रीमच खात राहशील का आता? उन्हाळ भरायचं आता कुल्फ्यान आईस्क्रीमा.
दे ना आई, कुल्फीन आईस्क्रीम खायला नाही पाहिजे मले. दे ना, दे ना आजी.
मग सांगून बी तर नाही राहिला रे तू कायले पैसे पाहिजे तर.
अहो आजी, माझ्या मित्राचा वाढदिवस आहे. हा, माझ्या मित्राचा वाढदिवस आहे आज, तर आम्ही म्हटलं सगळेजण 50-50 रुपये जमा करतो आणि 200 रुपयाचा केक घेतो, मस्त केक कटिंग करून टाकतो. हा, असं म्हणतो तो, म्हणून मागव तुले 50 रुपये. तर आता बाकीचे सगळे 50-50 रुपये जमा करून राहिले आमचे मित्र. हा ना, आता मी नाही देईन तर मग काय म्हणून ते पाय बा म्हणून 50 रुपये नाही आणले यानं. हा, तर दे ना हो 50 रुपये दे ना.
तुला काय अशा आरट्यानं पार्ट्या करायला पैसे पाहिजे काय रे?
दे ना वाही का आता एखाद्या डाव आता मित्राचा केक गिक नाही कापाव काय? वर्षातून एकच तर दिवस येते वाढदिवस.
जाय आता वाढदिवस आहे तर म्हणून तुला देऊन राहिली. हा 50 रुपये घ्या आजीपासून आणि लवकर येतो घरी. हा वेळ काही लावतो नको, आज पाहुणे येऊन राहिले. हा आणि पाहुणे समोर जरासा चांगला राहायचो. हा मस्त अंग पाय धुवून नीट नेट काय नाही तर म्हणून काय पाय म्हणून कसं गैरातलं पोट्ट आहे म्हणून हिचं. हा बराबर अंग पाय नाही धुत ना ते केस फेस बराबर आहे नाही म्हणून. हा चांगला राहायचो जरासा.
काहून कोण कोण येऊन राहिलं आपल्या घरी?
तुही मोठे येऊन राहिले तुही. हा आजच सकाळी फोन आलता म्हणे निघालो म्हणे आम्ही तर 12-1 वाजेपर्यंत पोचतो म्हणे घरी, तर घरीच राहायचो म्हणे. हा तर येऊन राहिली तुही मोठी आई. तुला माहित आहे ना तुही मोठी आई भल्ली कडक आहे म्हणून. हा तिला नीट नेटकं पाहिजे म्हणून असं दलिंदरासारखं दिसलं तर कशी रागावते ते. हा बोलते ना मग. हा मग तुले नाही ते मलेच बोलते, तुले नाही समजत काय म्हणते, तू नाही शिकवत काय म्हणते. हा अशी अशी न तशी बोलते मला. तर चांगला राह, अंग पाय धुजो मस्त आणि ते नखं गिकं कापून घेजो आणि 50 रुपये अजून देतो तुले, कटिंग फटिंग करून येऊन जातो. हा आणि घरीच राहायचो दिवसभर. हा
आत तले काले आता मोठी येते, आता करते ते गरम. हो ना, तर आजचा पूर्ण दिवस खराब करून ठेवून देतो. ठीक आहे, येतो कटिंग वटिंग करून.
या या बाई, नमस्कार, बसा बसा.
नमस्कार नमस्कार आत्याबाई, नमस्कार.
बस बाई बस.
हो हो कल्पना, बसतो बसतो.
बाई जिजाजी की नाही आले काय? हा भाऊजी नाही आले? भाऊजी आणि आपला राकेश, हा दोघे जण दिसून नाही राहिले.
अव तर ते आज राकेशचा रिझल्ट आणायला गेले होते. हां राकेशनं ते ऑनलाईन काहीतरी क्लासेस लावले होते, तर त्याचा रिझल्ट होता आज. तर ते म्हणे तू चालली जाय म्हणे, आम्ही येतो म्हणे संध्याकाळपर्यंत मस्त 5, 6, 7 वाजता. हां आता घरचीच गाडी आहे, त्याच्यानं काही टेन्शन नाही. तर मला पाठवून दिलं त्यानं आणि रिझल्ट विझल्ट घेऊन येतो म्हणे आम्ही आरामात. हां तर म्हणून मी येऊन गेली, येते ते संध्याकाळी.
हो काय बाई, चांगला आहे ना. नाही तसे उन्हाळ्यात म्हणा हे एक्स्ट्रा क्लासेस फासेस राहतेच आणि पाहिजे बी ते. तसेच आता खाली राहिल्यापेक्षा काही ना काही ऍक्टिव्हिटी तर पाहिजे लेकरायले.
नाही तर काय हो कल्पना, हां घरी राहू राहू निरा अभ्यास भुलून जाते ना उन्हाळ्यात 2-3 महिन्यात. हां काही ना काही चालू ठेवा त्याचं.
हो हो बाई, हे बरोबर आहे तुमचं. काही ना काही काही ना काही लेकराच्या दिमागावर जोर देतच राहा, नाही तर तसेच ते हे होऊन जाते ना. हा, उन्हाळभर काही ना काही ऍक्टिव्हिटी पाहिजेच त्याले. नाही राहिले का निरा खेळणं न घुमणं न खेळणं न घुमणं त्याच्यातच राहते मग. हा भुलून जाते मग अभ्यास.
हो ना आत्याबाई, त्याच्याच तर साठी हे एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी फॅक्टिव्हिटी पाहिजेच लेकराले. हां आणि तसंही कसं आहे, आता फक्त अभ्यासानं नाही होत. हां बाकीचे हातपाय इकडे तिकडे हलवा लागते ना. हां कधी एखादा लेकरू एखाद्या स्पोर्ट्समध्येच हुशार राहते, हां तर कधी कोणत्या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीमध्ये हुशार राहते. हां तर जे स्किल आहे त्याची ते मग बाहेर येते. नाही तर आपण निरा अभ्यासावर फोकस करतो आणि अभ्यास काही जमत नाही कोणाकोणाले. हां तर बद राहते मग ते तसेच.
हा हो बाई, हे बरं आहे. हा एखाद्याले अभ्यास कमी जमते ना, बाकी ऍक्टिव्हिटी समजा खेळणं फेडणं, हा क्रिकेट फिकेट हे चांगलं जमते. हा तर मस्त त्याले मग हे असोसिएशन फसोसिएशनमध्ये टाकून द्या, ट्रेनिंग सेंटरमध्ये मस्त ट्रेनिंग करते त्याले, आणि त्याच्यात जर जमून गेलं तर त्याच्यातही जमते.
नाही तर काय बाबा, आजकाल आता कोणत्याही फील्डमध्ये करिअर आहे. हां ज्याच्यात आता लेकरायला करिअर बनवायचं आहे त्याच्यात बनवते.
हो बाई, बस ना बाई बस, मी पोहा घे आणतो. हा नाश्ता आणतो, बस बाई बस.
बनवला बी काय हो, बातच बनवला त्याचा पोहा.
हो बाई, मला माहित होतं ना तू येणार आहे म्हणून, म्हणून मी पहिलेच कांद्याने मिरच्या पहिलेच कापकूप करून ठेवले होते. हा आणि पोहे घे पहिलेच भिजून ठेवले होते, तर झाला टायमावरच. घे बाई पोहा.
आता बाई तुम्ही नाही खात काय पोहा? हां, तुम्ही नाही खा पोहा?
नाही हो बाई सुनंदा, आम्ही आत्ताच जेवण केलं. हा आता काय जमते मग, आता एका घंटा पहिले तर आमचं जेवण झालं. हा आता हिनं आज लवकर स्वयंपाक बनवला होता, स्वयंपाक बनव बनव करून जेवण खाऊन होऊन तुझीच वाट पाहणं चालू होती. हा आता आमच्या जेवण टायमापर्यंत आली असती तर तुला डायरेक्ट जेवणच झालं असतं, पण आता तू 1-1.5 घंटा लेट आली म्हणून आता म्हटलं चला बा जेवण करून घ्या. हा मग ते जेवणाचा टाईम फाईम चुकला म्हणजे मग ते ॲसिडिटी हे न ते, हा फालतू प्रॉब्लेम होते, म्हणून करून घेतला आम्ही टायमावर जेवण. कर ना तू नाश्ता. तसे बेटे कसं आहे, नाश्ता पोहा गिहा खाल्ला का गॅसच पकडते. हा म्हणून मी काही जास्त पोहा गिहा खात नाही, करून घेतो नाश्ता.
बरं ठीक आहे ना आता बाई. तसंही कसं आहे आता म्हातारपणात काही आता जास्त अवेळी काही जेवण खावण नाश्ता पाणी काही जमत नाही. हां, आता आमच्यासारखं राहिलं तर कधी जेवलं आणि काही खाल्लं तर सगळं पचून जाते आम्हाला. हां, मला तर तुमचं तसं नाही ना, तुम्हाला आता सगळ्या गोष्टी टाईमशीरच करावं लागते बा, तुमचंही बरोबर आहे. आणि तू नाही करत का बा? तू नाही करत का नाश्ता?
नाही बाई, मी आत्ताच जेवण केलं थोड्या वेळा पहिले, संगमंगत जेवलो आम्ही, मामीजी न मी, हा आणि आपला ह्या रोहित, सगळं संगमंगत जेवण झालं. हा त्याच्यानं आता काही सध्या भूक नाही आहे. तू कर ना बाई नाश्ता कर ना, चहा बनवतो मग. हा मग चहा घेऊ आपण संग मग.
रोहित नाही दिसून राहिला, कुठे गेला तर? आली तेव्हापासून आता अर्धा घंटा झाला मला, रोहित दिसलाच नाही, कुठे गेला तर? हां, काहून घरी नाही आहे का तो?
आहे ना रोहित घरीच आहे, घरीच आहे तो रोहित. इकडे तिकडे बसला असेल कुठं, नाही तर ते TV गिवी पाहत असेल, मोबाईल पाहत असेल तो त्याच्या रूममध्ये. हा घरीच आहे तो, कुठंच नाही गेला. आता काय, आता सुट्ट्या गिट्ट्या लागल्या, आता कुठंच नाही, आता घरीच राहते. थोडासा अभ्यास करते, संध्याकाळी खेळा वेळाला जाते आणि बाकी मग घरीच राहते. बाबू रोहित ये रे इकडे, ये ये बरं इकडे, मोठेही बोलावते.
हा हा येतो.
सुट्ट्या लागल्या काय रे रोहित तुले? हां, सुट्ट्या लागल्या आता उन्हाळ्याच्या?
हो ना मोठे, सुट्ट्या लागल्या आता, एक महिना झाला मला सुट्ट्या लागून आता.
मग काही एक्स्ट्रा क्लासेस वगैरे नाही करून राहिला तू? हां, का निरा TV न TVच पाहत राहता दिवसभर, आता उन्हाळभर TVच पाहत राहशील काय? हां, का काही मस्त चांगले काही एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी लावशील का काही? हां, थोडाफार अभ्यास वगैरे करत जाय उन्हाळ्यात हे सुट्ट्या असल्यावर 1-2 घंटे. हां, सकाळ संध्याकाळ. का सुट्ट्या आहे तर निरा खेळतच राहशील?
नाही ना मोठी, करत असतो ना अभ्यास. हा सकाळी करत असतो 1-2 तास आणि संध्याकाळी करतो आणि बाकी टायमात मग थोडासा खेळायला जातो आणि बाकी आरामही करतो आणि बाकी थोडा वेळ TV पाहतो मग.
सगळा टाइम टेबलच लावून ठेवलाय त्यानं. हा बाई, सगळा टाइम टेबल लावून ठेवलाय, सगळ्या गोष्टी टायमा टायमावर करते. सकाळी उठते, खेळायला जाते, तिकडून येते, थोडासा अभ्यास करते. हा मग अजून बाकीचे कामं, मग थोडासा आराम करते, TV पाहते, मग संध्याकाळी खेळायला जाते, तिकडून आला का 8 ते 10 2 घंटे अभ्यास करते. सगळ्या टायमाचं नियोजन लावून ठेवलं त्यानं.
तसंच पाहिजे आता बाई, तसंच पाहिजे. सगळ्या गोष्टीचा टाईम टेबलच लावून ठेवा लागते लेकरायले. हां, आणि खास करून शाळेच्या लेकरायले तर टाईम टेबल लावूनच ठेवा लागते. हां, नाही तर अभ्यास कधी करते कधी नाही करत. आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या काय निरा खेळाकुदासाठीच थोडी राहते, काही एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी हे ते हे सगळं करत राहा लेकरायनं. हां, तर जे एक्स्ट्रा स्किल्स राहते ते सगळे समोर येते लेकरायचे. कर बाबू अभ्यास कर, चांगला चांगला अभ्यास कर, चांगला मस्त मार्कानं पास होय. हां ना, मस्त काही चांगला करजो.
हा ना मोठे आई, करतो ना अभ्यास. आजी दे ना व 50 रुपये दे ना व, जाऊ दे ना आता. हा जाऊ दे ना आता, माझ्या सोबते वाट पाहून राहिले ना, केक कटिंग करा लागते ना आता. दे ना लवकर आता, जाऊ दे ना.
पाहुणे आहे पोट्ट, पाहुण्या पाहुण्याच्या देखतही ना चूप राहत नाही. हा आता काय पार्ट्या ना आट्या करायला जाता काय आता?
नाही रे बाबू, फालतू याचा फालतू पार्ट्या वार्ट्यामध्ये नको जात जो पोट्ट्या वाट्याबरोबर. हा काय ते केक न फेक काटणार आहे ते काय 20 किलो झालं काय ते केक न फेक कापत राहा लागते. हां काही पार्ट्या फाट्यात नाही जावं लागत ना काही नाही. बरं नाही असं पार्ट्या आर्ट्यात जाणं, फालतूच्या शौका लागून जाते बरं. मग मागं जात नको जात जाऊ, मस्त अभ्यास करत जाय.
हा मोठे आई, अभ्यासच करतो मी, कधी कधी जात असतो एखाद्या डाव. आता मित्र मित्राचा वाढदिवस राहिला तेव्हा तर जावाच ना.
बरं जाय बा जाय, घे 50 रुपये त्या आजीपासून आणि जाय पार्टी करायला.
सांगा मग मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या संध्याकाळी नवीन भागात.